साला मोबाईल झाला काय बघा, मोबाईल जातो आतमध्ये. हे पा, हे बघा मोबाईल, मोबाईल बरोबर बसतोय पाय. बघ दोन हे नखे असतात ना, हे लेफ्ट साईडचं एक नखी आहे, हे राईट साईडची नखी आहे. म्हणजे मोबाईल पूर्ण आता एवढी मोठी नखी आहे ती. की असा जर रस्ता असेल तर त्यातून सावधपणे जावा, जसं की पाय आपटत जावा, हा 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 असं करत जावा, जेणेकरून त्यांना क ज्या साप किंवा रस्त्यात असेल तर त्याला कुंपण कंपन होतील जमिनी थ्रू आणि तो बाजूला होईल. जाती म्हणजे जो फणा करतो तो, आणि इथे आपल्यासमोर आला आणि फणा केली तर ओ my God काय. तर ही बघा पूर्ण वाट लावली, ही एक वाट अच्छा गावात माझा पण पाय गेला त्या खड्ड्यात. आणि अजून पुढे गेल्यावरती हे बघा अजून एक कुठनं रे ते, हा बघा मेलं कशात ना कुठं नाही आता समजत नाही, त्यांना त्रा त्यांना हे नाही होत, काटे इटे काय नाही होत. हे बघा. नमस्कार मित्रांनो, कोकणी म्हारक्याच्या नवीन चॅनलमध्ये तुमचं नवीन व्हिडिओ आहे, सॉरी सॉरी नवीन चॅनलमध्ये सॉरी सॉरी नवीन व्हिडिओमध्ये नवीन स्वागत आहे. तर आत्ता मी आलो होतो आमच्या इकडेच गावाच्या वरती थोडं जंगल आहे. अरे गावाच्या वरती काय, आमचं गावच जंगलात आहे. तर आलो होतो वरती, तर बोललो की गावाला सध्या दहशत आहे ती म्हणजे जंगलातले रेडे, त्यांना आपण रानरेडे असं म्हणतो. तर त्यांची तर मी आलो होतो त्यांच्या शोधात, बट स्टील सापडले नाहीत. I don't know की ते मला घाबरले की काय. <laughs> It's a Konkani म्हारक्या language. So वातावरण एवढं चिल आहे ना, म्हणजे मी एकाच हेतून नव्हतो आलो, मी तर वातावरणासाठी आलेलो. भेटले तर भेटले, वेल अँड गुड, एक कंटेंट चांगला होईल. सो आता कंटेंट नाही तर बोललो जर काय करूया, तर निसर्ग दाखवूया. हे असतं कोकणात अप्रतिम निसर्ग, बट ह्या निसर्गासोबत व्यवस्थित राहा, व्यवस्थित राहाल तर ते व्यवस्थित राहील, अदरवाईज हे निसर्ग खूप डेंजर आहे, डेंजर. ओके, सो तशाच प्रकारे मी सुद्धा डेंजर झोनमध्ये आहे. आणि अजून एक यार तुम्हाला सांगता सांगता तुम्हाला सांगतो, आमच्या आता मी गावी आलो आहे, तर परवाचीच गोष्ट आहे एक, नाव नाव बी आपल्याला मॅटर नाही करत आहे, जस्ट एक लेडीज, एक बाई, तर ती अशी रस्त्याने चाललेली रोडने, बट तिथे एक शॉर्टकट होता आपला, असं ही अशी पायवाट होती, तर ते तिने तो यूज केला लवकर जाण्यासाठी. तर तिला ना कोणतरी चावलं यार. तर काय झालं माहिती आहे, तिला चावलं तर ती लगेच आली, म्हणजे तिथे जवळच आली. म्हणजे आमच्याकडे माझं गाव एकदम खेड्यापाड्यातलं नाही आहे, तर हॉस्पिटल वगैरे माझ्या स्वतःच्या गावात आहे, हॅशटॅग गाव तळवली. तर ती लगेच आली तिथे, तर म्हणजे हॉस्पिटलमध्ये नाही, हॉस्पिटल जवळच होतं, तर हॉस्पिटलच्या इथे जवळपास दुकानात आली आणि सांगितलं की मला इथं कोणतरी चावलं, मला कसं तरी होतं, आणि तिथे बेशुद्धच पडली. आणि वाईट हे झालं की यार ती व्यक्ती राहिली नाही यार, कारण तिला साप मला वाटते जाती साप चावला असेल. जाती म्हणजे जो फणा करतो तो साप, बोलला तर साप खूप प्रकारचे आहेत, तर ते त्या व्यक्तीसोबत झालं, वाईट झालं. बट मला ह्याच्यातून सांगण्याचं हेच आहे की असा जर रस्ता असेल तर त्यातून सावधपणे जावा, जसं की पाय आपटत जावा, हा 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 असं करत जावा, जेणेकरून त्यांना क ज्या साप किंवा रस्त्यात असेल तर त्याला कुंपण कंपन होतील जमिनी थ्रू आणि तो बाजूला होईल. तर मला सुद्धा आता मला घरातून पाठवत नव्हते, बट त्यांना थोडी माहिती आहे की मैं मैं हूँ, किसी का सुनने वाला नहीं थोडी ना हूँ. इकडे ही पूर्व दिशा आहे, सो इकडून सूर्यदेव येत आहे तिकडे.
आणि this is west side, West Bengal of India. And काय वातावरणाबद्दल, आणि इकडे जायला रानरेड्याने जो वाट लावून टाकली नाही जो, काय सांगू तुम्हाला. इथे आमची जमीन आहे, जमिनीच्या वरती आलो, तुम्हाला भेटले ते भेटले. तर इकडं सर्व आता तुम्हाला दाखवतो आमच्या कंपाऊंडात तर त्यांच्या कुपनीला वाट लावून टाकली नाही, तुम्हाला दाखवतोच मी. अजून ती जमीन थोडं लांब आहे, तर भेटू, वेट फॉर दिस. हे बघा इथून आमचं जमीन चालू होते, तर थोडंसं आम्ही कुपन केलं इकडून, कारण का आम्ही कलम काजू वगैरे लावले आहे आतमध्ये, तर त्यासाठी बरं तुम्हाला दाखवतो रानरेड्याने काय केलं त्यांची वाट. त्याच्यानंतर मग तुम्हाला वाटले समजेल किंवा रानरेडे केवढे मोठे असतात. आणि ह्याच्या अगोदरचा ब्लॉग बघितला असेल आमच्या कंपाऊंडचा, तर त्यामध्ये तुम्हाला दाखवेल काय वाट लावली त्यांनी. हे छोटे छोटे काजू लावले आहेत आतमध्ये, आता दिसत नाही व्यवस्थित. तर रानरेड्यांची दहशत बघायची. हे बघा कुठे आहे, बघा कुठे गेलं, नाही इथं नाही, कुठे आहे, हे बघा इथे, हे बघा इकडून असे आले आहेत. हे पूर्ण आता तुम्हाला कळतंय की नाही कळत नाही मला नाही माहिती बा, पाय पाय वाटचाल बा त्याची, थांब थांब, हे बघा हे पाय बघा केवढे त्याचे, एक एक पाय, साला मोबाईल द्यायला काय बघा, मोबाईल जातो आतमध्ये. हे पा, हे बघा मोबाईल, मोबाईल बरोबर बसतोय पाय, बघ दोन हे नखे असतात ना, हे लेफ्ट साईडचा एक नखी आहे, हे राईट साईडची नखी आहे, म्हणजे मोबाईल पूर्ण आता एवढी मोठी नखी आहे ती, सॉरी पायाचा ठसा आहे तो. असे बघा इकडून इकडून शो ही आहे, आपल्या इकडे काही देणं घेणं नाही ही, बट इकडे हे बघा इकडून असे गेलेत. तर ही बघा पूर्ण वाट लावली, ही एक वाट, अच्छा गावात माझा पण पाय गेला त्या खड्ड्यात. आणि अजून पुढे गेल्यावरती हे बघा अजून एक, कुठनं रे ते, हा बघा मेलं कशात ना कुठं आता समजत नाही, त्यांना त्रा त्यांना हे नाही होत, काटे विटे काय नाही होत. हे बघा इकडून येतात आणि नाही बा इथं नाही बा, कुठं गेला हा बघ इथनं, हा हे बघा इथं ना वायकणी जातात मेलं. हा बघा पायाचं ठसं मध्ये इथं वारू लागलंय. One more thing to in my mind की ते मी तुम्हाला सांगावं की इथे ना तर साप मिळाला तर जातीवाला किंवा कोणताही साधा नाही, म्हणजे मोठा साप, म्हणजे जाती जाती म्हणजे जो फणा करतो तो, आणि इथे आपल्यासमोर आला आणि फणा केली तर ओ my God काय माहोल माहोल असेल तो खरंच मला. आणि इथे कसं गवत जास्त नाही, कारण काजूचे झाड आहेत ना, त्याच्यामुळे काजूची पानं वगैरे आहेत आणि पूर्ण रेव आहे ते, रेव म्हणजे बारीक दगडी दगडी आहेत खडी. तर काय साप दिसेल याच्यामध्ये, काय उठून दिसेल साप एकदम, बोले तो धासू भाई. तर माझी एक इच्छा आहे, बट ती आता नाही असं जसं आपल्याला वाटतं तसं नाही होऊ शकत. तर हा अशा प्रकारे एरिया इथे खूप छान एरिया हा, मला आवडला. तर ॲक्च्युली आहे ना माझ्या मनात असं का आलं माहिती आहे का, मी वरतून येत होतो ना तर हा दिसला मला पांढरा पांढरा, हे बघा असं. तर हा आहे ना लांबून असा सापारखा दिसत होता, तर भाई मी खूप खूप खुश झालो की भाई साप आहे साप आहे चला. बघतोय तर काय तिच्या आईला चिरपलीचा लाकडू म्हणजे फांदी, पण तो लांबून असा सापारखा दिसत होता. तर अगेन आपण फायनली आता संपूया इथे ब्लॉग आणि भेटू अशाच कोकणातल्या रिअल व्हिडिओवरती. ॲक्च्युली मला दाखवायला मिळालं दाखवायला मिळालं तर मी तुम्हाला दाखवेन सर्व काय, बट आता सध्या मला साप बघून येतो, जो पायाला येऊन चावायचा आणि मोठी बॉम्ब मोठी गुथ व्हायची. So bye bye. तर अशा प्रकारे होतो थोडक्यात. तर ही व्हिडिओ इथेच संपूया. Bye bye.